एक गठ्ठा मतदान दाखवून निवडणुकीत भरमसाठ पैसा बळकावणाऱ्या मध्यस्थींना घाला लगाम. काही दशकापूर्वी मतदारसंघ असलेल्या मेडशी गावात अनेक वेळा लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत अशा अनेक वेळा दर पाच वर्षात निवडणुका झाल्या आणि होत आहेत. यामध्ये प्रत्येक कुठल्या ना कुठल्या निवडणुकीत मध्यस्थी म्हणून काम बघणाऱ्या वेगवेगळ्या वार्डातील चिल्लर लोक व पुढाऱ्यांकडून एक गठ्ठा मतदान दाखवून मोठ्या प्रमाणात मतदाराला न सांगता माघारीच मतदाराची नावे दाखवून उमेदवाराकडून पैसे बळकावले जात होते. स्थानिक मतदाराला हे प्रकार माहीतही पडत नव्हते की त्याच्या नावावर कुठल्या पुढाऱ्याचे कुठल्या उमेदवाराकडून किती पैसे खाल्ले. असे प्रकार अनेक वर्षापासून मेडशी गावात व गवळीपुरा वार्डात चालू आहे. परंतु आता सध्याच्या परिस्थितीत रिसोड मालेगाव विधानसभा दोन हजार चोवीस या निवडणुकीत मेडशी या गावातील गवळीपुरा व प्रत्येक वार्डाचे चित्र बदलत आहे. मतदार स्वतःच उमेदवारापुढे ही मागणी घालत आहे की आमच्या नावावर गावातील कुठल्याही पुढाऱ्याला पैशाचा वाटप करून स्वतःचा आर्थिक नुकसान तसेच आम्हाला मतदानाच्या नावाला डाग लागेल असे कृत्य करू नये आणि एक गठ्ठा मतदान दाखवून पैसे बळकावणाऱ्या पुढाऱ्याला बळी न पडता उमेदवाराने स्वतःच अशा लालची लोकांना लगाम घालवून निवडणूक विभागाने ठरवून दिलेल्या नियमांचे काटेकोरपणे पालन करून आपली निवडणूक लढवावी. कारण निवडणुकीत पैसे वाटप करणे ही बाब चुकीची आहे, त्याने लोकशाहीला तडा बसतो, अशी मागणी मेडशी येथील मतदार सामाजिक कार्यकर्ते जावेद धन्नू भवानीवाले यांच्याकडून होत आहे. आम्ही मतदार, मतदान हा आमचा संवैधानिक अधिकार आहे आणि तो आम्ही एक भारतीय नागरिक म्हणून कुठल्याही परिस्थितीत बजावू. तसेच आमचा अमूल्य मतदान हा विकासाच्या दिशेने कोणाला व कुठल्या उमेदवाराला देऊन निवडून आणायचे हे आम्ही एक जागरूक मतदार म्हणून ठरवू, असे जावेद धन्नू भवानीवाले यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
जावेद धन्नू भवानीवाले, मुक्काम पोस्ट मेडशी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. अ, मी मेडशी गाव येथे राहतो. काही दशकापूर्वी मेडशी हे आमचे मतदारसंघ होते वाशिम जिल्ह्यातून, पण सध्या आता रिसोड आहे. परंतु आमच्या मेडशी या गावामध्ये अनेक वेळा लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीची निवडणुकी दर वा पाच वर्षाप्रमाणे होत आहे आणि पहिले पण झाले आहे. परंतु यामध्ये या अगोदर असे प्रकार घडत होते की मतदारांना न सांगता कुठल्या तरी पुढारी किंवा मध्यस्थी माणसाच्या माध्यमातून एक गठ्ठा मतदान दाखवून पैसे हडपण्याचा गैरप्रकार होत होता. परंतु आताचे चित्र सध्या बदललेले आहे. तरी पण काही लोक मेडशी या गावामध्ये एक गठ्ठा मतदान दाखवून उमेदवाराच्या माध्यमातून काही पैसे हडपण्याचे प्रकार लोक करत आहे आणि एक गठ्ठा मतदान दाखवून मतदारांना हे पण माहीत नसते की आपल्या नावाने कोणीतरी आपल्या वार्डात पैसे घेतलेले आहे. इलेक्शन होतो, सगळ्या गोष्टी संपवतात आणि त्याच्यानंतर काही दिवसानंतर कुठंतरी असं माहीत पडते की तुझ्या नावानं मतदार यादी मत मतदार यादीचा जे रजिस्टर एखादा असतो साधासुद्धा कुठलाही, त्याच्यामध्ये आपला नाव दिसतो. मतदाराला हे नंतर कळते की आपल्या नावानं कोणीतरी पैसे खाल्लेले आहे आणि असे अनेक प्रकार अनेक वर्षापासून आमच्या मेडशी गावामध्ये घडत आहे. तर मतदान हा माणसाचा स्वतःचा एक संविधानिक अधिकार आहे आणि या अधिकारामध्ये माणसाले स्व इच्छेने कोणाला मत द्यायचं आहे, कोणाला निवडून आणायचं आहे हे त्याचा पर्सनली असतो. तर या व्हिडिओद्वारे एकच मा विनंती करतो की कुठल्याही उमेदवाराने आणि कुठल्याही उमेदवारातील माणसांनी मेडशी या गावामध्ये कुणाच्याही नावावर पैसे वाटण्यापूर्वी विचार करावा, अशा लोकांना बळी पडू नये. कारण काही चिल्लर लोक एक गठ्ठा मतदान दाखवून इतर मतदारांच्या नावाने पैसे उचलून ते स्वतःच खा बळकावून घेतात, खाऊन घेतात आणि मतदाराला तो माहीत पण नसतो. पण मत मतदानामध्ये पैसे वाटप करणे हा मुद्दा पण एक चुकीचा आहे. अशा कृत्य न घडावे. तसेच उमेदवारांनाही अशा चिल्लर लोकांच्या ब बळी पडून आपलं आर्थिक नुकसान करू नये.
मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.